नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपला सर्वात मोठा धक्का. एकाच महिन्यात भाजपला उद्धव ठाकरेंचा दुसरा मोठा धक्का. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान गेल्या काही दिवसापूर्वी शिवसेना पक्षात झालेल्या बंडखोरीमुळे मूळ शिवसेनेचे दोन गट निर्माण झाले. परिणामी दोन्ही गटात मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होताना दिसत आहे. परंतु मुख्यमंत्री शिंदे गटात अधिकतर शिवसेनेचेच नेते पदाधिकारी पक्षप्रवेश करताना दिसत आहे. मात्र दुसरीकडे उद्धव ठाकरे गटात विविध पक्षातील आणि संघटनेतील प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने पक्षप्रवेश करत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा वाढू लागली आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी भाजपला मोठा धक्का देत मोठा खिंडार पाडला आहे. दरम्यान भाजपचे मुंबई माजी उपाध्यक्ष आणि भाजपचे मुंबईतील मातब्बर नेते दिलीप माने यांनी आपल्या असंख्य कार्यकर्ते आणि समर्थकांसह शिवसेना उद्धव ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश करत भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान दिलीप माने यांच्या पक्षप्रवेशासमवेत प्रामुख्यानं बंजारा, मातंग व चर्मकार समाजाचे असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे देखील मोठ्या संख्येने ठाकरे गटात सामील झाले आहे. मात्र त्यांच्या या पक्षप्रवेशानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून ऐन निवडणुकीच्या तोंडावरती भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी या संपूर्ण पदाधिकाऱ्यांचं पक्षात स्वागत केलं. एवढंच नाही तर आगामी कालावधीमध्ये निश्चितपणे आपला विजय होणार असून प्रत्येक कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना योग्य ती संधी, योग्य तो मान सन्मान दिला जाईल असं आश्वासन देखील यावेळी उद्धव ठाकरे यांच्याकडून देण्यात आलं आहे.